आपण पाहताय की लग्न समारंभ असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी जे कम्युनिटी किचन म्हणजे जेवणावरही चालतात आज या ठिकाणी मी आचारी किंवा बेकरी व्यावसायिक हो आणि हॉटेल व्यावसायिक जे अन्न पदार्थाच्या संबंधित लोक आहेत त्यांची या ठिकाणी बैठक आणि चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलं होतं तुम्ही पाहताय की आज फार मोठ्या प्रमाणावरती कृत्रिम रंग हे जेवणामध्ये वापरले जात आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे अझोडाईजचा वापर साधारणतः साडेसात लाख टन हा भारतामध्ये खाण्यासाठी होतोय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कृत्रिम रंग जर आपण खाणार असू तर निश्चित हे आरोग्यासाठी धोकादायक आहे आणि मेडिकल सायन्स पूर्व आहे ते सांगतंय ज्यावेळेला ऍझोडाईज आपण खातो त्यावेळेला त्याच्यामध्ये कार्सिनोजेनिक आमाइन्स हे तोंडात तयार होतात आणि फ्लेक्स तयार होतात ज्यावेळेला तोंडामध्ये फ्लेक्स तयार होतात तेच फ्लेक्स ज्यावेळेला आपल्या रक्तात जातात त्याची गाठ तयार होते त्याला तुम्ही काय म्हणता एन्जिओग्राफी केल्यानंतर ब्लॉक्स तुम्ही पाहता तर ते फ्लेक्सचे जे असतात मॅक्झिमम नव्वद टक्के काय पंच्याण्णव टक्के जे असतात ते, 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 तो ते तोंडात झालेल्या फक्स जे असतात त्याच्यामुळं आपण सगळे पाहता की फार मोठ्या प्रमाणावरती हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आरोग्यदायी अन्न सर्वसामान्य जनतेला मिळालं पाहिजे म्हणून आज हा मेळावा घेतला होता आणि या मेळाव्याच्या माझ्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी मला शब्द दिला की आपल्या मतदारसंघामध्ये जेवढ्या मिठाई होत आहेत त्या मिठाईंना सुद्धा कसल्याही परिस्थितीत कृत्रिम रंग वापरला जाणार नाही किंवा ज्या ज्या ठिकाणी आज आमच्या जेवणाचं कुठं समारंभ असतील त्या ठिकाणी सनसेट येलो असेल सिट्रस रेड असेल जे कलर केपीएम मध्ये सुद्धा वापरायचे नाहीत अशी बंदी आहे असे कलर आता वापरले जातात आणि त्यातलं एक सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे पायनॅपल शिरा ज्याच्यामध्ये पायनॅपल न करता पायनॅपल शिरा होत असतो अत्यंत घातक विषारी अशा पद्धतीचं ते खाद्य आहे तो रंग आहे हे सगळं बंद करण्याचा निर्णय आज माझ्या सगळ्या सहकार्याने दिला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो साहेब जसं तुम्ही आता रंगाचा विषय जो घेतलाय खाण्याचा खाण्याचे रंग वापरला जातोय तुम्ही जसं जा प्लास्टिकच्या फुलांबद्दलचा विषय तो घेतला होता तशा पद्धतीनं हा सुद्धा हा मुद्दा मांडणार आहात किंवा राज्याकडून याच्याबद्दल काही अजून राज्यात सुद्धा हे निर्णय घेतला का यासाठी प्रयत्न मी याच अधिवेशनामध्ये अर्धा तास चर्चेला हा मुद्दा थे ठेवला होता परंतु माझा तो मुद्दा पटलावरती आला नाही पण येणाऱ्या अधिवेशनात मी हा चर्चेसाठी मुद्दा घेणार आहे साडेसात लाख टन सुमारे साडेपाच हजार कोटी रुपयाचे कृत्रिम रंग आपण खातोय आणि एफडीए ची मानांकन जर हे रंग वापरण्याची पाहिली तर एवढीजंट आहेत तरीही आपण त्या रंग हजार पटीना जास्त आज मिठाई मध्ये टाकताना पाहतोय साहेब ते अजिनोमोटो एक प्रकार आहे की जर चवीसाठी वापरला जातो ते पण शेताचे दृष्णघातक आहे त्या अनुषंगाने काही आहे सिक्वेस्टर्स आहेत आता तुम्ही पाहताय जे कोल्ड ड्रिंक आपण घेतो त्याच्यामध्ये जर तुम्ही नेमफ्लेट्स पाहिले तर त्याच्यामध्ये सिक्वेस्टर नावाचा प्रकार आहे सिक्वेस्टरचा अर्थ काय मेटल आयन एकत्र करणारा पदार्थ बाइंडर सिक्वेस्टर म्हणजे एकत्र करणारा हे सिक्वेस्टर्स ज्यावेळेला आपण पितो त्यावेळेला रक्तात गेल्यानंतर ते मेटल आयन्स आणि कॅल्शियम एकत्र करतो आणि हे जे फ्लेक्स आहेत ते तोंडामध्ये बर तयार झालेले आहेत ते आपल्या हृदयात जाते ज्या ठिकाणी रक्ताचं स्पीड कमी असतं ते म्हणजे हृदयाच्या धमण्या त्याला कोरोनरी आर्टरी म्हणतो आणि जे मेंदूला रक्त जातं ते कॅरोटीन आर्टरी त्याच्यामध्ये रक्ताचं जे स्पीड आहे ते कमी केलं जातं आणि मग हे जे जिथं स्पीड कमी होतं त्या ठिकाणी हे ब्लॉक होतात यापुढेची भूमिका कशी असणार इदर... मी प्रयत्न करणार आहे किमान माझ्या हातात एक आहे मी साधा आमदार आहे माझ्या मतदारसंघातल्या जनतेला आरोग्यदायी देणं हे माझं कर्तव्य आहे आणि माझं नशीब चांगलं आहे की माझ्या मतदारसंघातले सगळे लोक माझं ऐकतात असं मला वाटतंय तेव्हा किमान तरी मला करायचं माझं नाव दिलीप पलिया विखील श्रीकृष्णा बेकरी या नावानं बेकरी व्यवसाय असून गेली जुनी फार जुनी बेकरी आहे साठ वर्षाची वन ऑफ दोल्डेस्ट बेकरी आहे आज साहेबांनी आमदार साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं आणि रंगाबद्दल ज्यांनी माहिती दिली तर त्याबद्दल आज आमच्या व्यापारी आणि सगळ्या बेकरी आणि मिठाईमध्ये बंद करायचं तर ते ठरवण्यापेक्षा आजपासूनच आम्ही बंद करतोय आणि जे काही अलाउड आहे किंवा त्या प्रमाणात नाही म्हटलं तर रंग आम्ही बंद करतोय आमच्या वतीने हे आम्ही तालुक्यामध्ये आम्ही सगळ्यांना आवाहन करतो आणि सगळ्यांनी जर केलं तर हे निश्चितच हा प्रकल्प इथं व्हायला किंवा अशा पद्धतीचं नियोजन व्हायला काहीच अडचण नाही साहेबांचे साहेबांची पुन्हा एकदा धन्यवाद मी रामचंद्र संपत्र सेंद्रिक साखरगड निवासनी केस हिमालय मी कोरेगाव तालुक्यातून जे आमदारांनी आम्हाला मार्गदर्शन केलं कलरच्या संदर्भात ते आमच्या तालुक्याच्या अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सर्वांनी मिळून एकमताने असा निर्णय घेतला आहे की आजपासून आम्ही कोरेगाव तालुक्यात जास्तीत जास्त प्रमाणात सर्व लोक कलरचे वापर कमीत कमी करू असं आम्ही साहेबांना ग्वाही दिली आहे आणि तसे आम्ही त्या ह्याचे पालन करणार आहे सगळे कि किती घातक आहे आणि साहेबांनी आम्हाला ह्या कलरची कितीतरी प्रमाणामध्ये घातक शरीराला हानिकारक आहे ते आम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलं नव्हतं त्या कलरच्या संदर्भात माहितीही दिली नव्हती आम्ही भरपूर सगळे टेटस लोक भरपूर प्रमाणामध्ये कलरचा वापर करत होतो आणि आम्हाला त्याचं काय म्हणजे अजिबात कसलं माहिती सुद्धा नव्हतं साहेबांनी आम्हाला पूर्ण त्याची माहिती दिली आणि आम्ही आजपासून निर्णय घेतला आहे की कलर कोणीही वापरणार नाही असं साहेबांना शब्द दिलाय आणि त्याचं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका